शुभ सकाळ, जय हरी. आता आवरून बिवरून सगळं फ्रेश होऊन आता निघालो आम्ही पुढे जायला. काका तर खाली आवरून बसला होता, बसला होता, चालला होता, आम्ही होतो मागं. आता निघालो जुन्नरवरून, आता जाऊ पुढे.
काय सांगू.
ह्याला इकडे काय दिसला होता काय माहीत, नुसता भुकाचा काम करत होता. तिकडे जात होता, इकडे येत होता, तिकडे जात होता, इकडे जात होता.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रविदास. या विठूचा गजर.
काकडा झाला आता आणि निघालो पुढे झाला. थंडी तर जाम वाजते, आता बघू पुढं. मी स्वेटर याच्यासाठी घेतलं नाही, नंतर वाट लागेल मला माहिती आहे. अंगाशी येईल नंतर स्वेटर घ्यायचा. संभलत कोण बसेल, आधीच एवढा चालायचे. हा कुत्रा आमच्या जोडला जुन्नरवरून निघाला होता. नारायणगाव सोडला तरी पण तो आमच्या जोडलाच होता. कुठपर्यंत होता त्या बघायचे आता आम्हाला. नारायणगाव इथून अकरा किलोमीटर होता. आमचं दुपारचं जेवण नारायणगावला आहे, म्हणजे इथून अजून आम्हाला अकरा किलोमीटरच आहे, म्हणजे इथून तीन ते चार तास. ए तू जेवला का? आमचा काका बघ कसं आहे. ऐ जेवला का नाही? जेवली का? ते चुकून झालं, मी आत्ता बघितलं. पण काका गलती से मिस्टेक हो गया. ऐ
बाबू.
संभालून रे हो. इथे बिबटे आहेत ना, तुझा पण नड्डा धरल. झोप जा तिकडे. ए झोप जा. ऐ एक किलोमीटर पार केला होता, पण थंडी काही कमी नाही झाली. इथे बिबट्यांचा जाम वावर आहे. आत्ताच पोचलोय नाश्त्याच्या ठिकाणी. आता काय नाश्ता आहे काय माहीत नाही, बघा तुम्हाला दाखवतो पुढं काय नाश्ता आहे. तर जाम भूक तर लागली होती, सकाळी काय खाल्लंच नाही, तसाच निघलो होतो. नाश्त्याला तर उपमा ना, विनायक दादाला अजिबात उपमा आवडत नाही. आता भाऊ खातो का नाही खात, घेऊन या- घेऊन तर आलाय. मग गेला दुकानात वेफर्स घ्यायला.
देणार आहे पिशावाला.
<laughs> Smile smile. निघालो आता पुढे झाला. इथून नारायणगाव काहीतरी साडेसहा का सहा किलोमीटर आहे. तर बघू पुढे भूक कधी लागते कधी नाही. दोन दिवस तर उपमाच खाल्लाय. तर बघू दुपारी काय भेट, दुपारी नाही सॉरी रात्री काय होतंय, काय भेटतंय. रस्त्याला नाश्ता होईलच तसा, बघू आता.
माऊलीच्या आळंदीच्या वारीला नाही.
मग कोणत्या वारीला गेले तुम्ही?
अहो ते त्र्यंबकेश्वरच्या वारीला गेलो नाही.
कोणत्या वारीला गेले?
अहो पंढरपूरच्या वारीला गेलो नाही.
मग बारीला लागले काय?
मग तमाशाच्या तिकिटाच्या बारीला.
हा हा महाराज.
परिणाम काय झाला महाराज विचारा.
काय झालं महाराज परिणाम तुमचे?
अरे बाहेर झालो या जगी, बाहेर झालो, बाहेर झालो, बाहेर झालो या जगी, बाहेर झालो, बाहेर झालो.
बैरा झालो या जगी, बैरा झालो, बैरा झालो, बैरा झालो या जगी, बैरा झालो, बैरा झालो.
बैर झालो या जगी बैर झालो, बैर झालो, बैर झालो.
माता माऊली पाचारिता काय महाराज?
म्हणजे आईने जर विचारलं बोलावलं तर तिला हो सुद्धा दिला नाही हो.
हा, हो पण नाही दिलं.
नाही.
मग तुम्ही केलं काय महाराज?
आई आई तू कशी आई असते ही विचारलं नाही,
कशी आई आहे तुमची?
कशी तब्येत आहे ते विचारलं नाही मातेला.
हा
आईने विचारलं, बाळा काय रे, अरे काय करू मी?
हा हा, काय करता?
तरीही तिच्या गुडघेदुखीला, डोकेदुखीला, पोटदुखीला, पाठदुखीला
हा,
कुठल्याही प्रकारचा दवाखाना केला नाही.
मग काय दुखलं फोटो बांधलं काय तुम्हाला?
अहो अशा प्रकारचं पाप माझ्या हातून घडलं.
मग पापच केलं ना तुम्ही ते.
अरे माता माऊली पाचारिता,
माता माऊली पाचारिता,
शब्द दिला नाही मागुता.
शब्द दिला नाही मागुता. मग तुम्ही का तुम्ही मग काय पुढचं बायकोच ऐकलं वय?
खर तर माता पिताच आमचे देव आहेत. मग मग दुसरा पर्याय काय?
हा, मग बैल झाला म्हणजे तुम्ही.
बैल नाही, घोडाच चालू. अरे सगळे लोक आपण तुम्ही आपण सर्व बायले झालो, बायले झालो. हा,
आम्ही नाही झालो अजून.
आता तुमचं काय लग्नच अजून कोणी केलं नाही.
आहे आहे पाठावर आहे, जागा खाली आहे.
अरे माता माऊली पाच, खर तर माता पिता आपले देव आहे. अरे माता पित्याची खावड कांदी नाही का ना, पुंडलिक काय करी, तीर्थयात्रा करी.
पुंडलिक काय करी? तुम्ही तर सांगता का मी हे नाही केलं ना ते नाही केलं, पुंडलिकाने केलं, तुम्ही काय केलं?
पुंडलिकाने केलं, मातेची सेवा केली महाराज, माता पित्याची सेवा केली म्हणून देव उभा राहिला त्याच्या सांगण्याने.
हा, आपल्या माग कोण राहील?
आपल्या मागे चोर. अरे माता माऊली पाचारिता शब्द नाही दिला मागुता.
शब्द दिला नाही मागुता.
अरे परिणाम काय झाला म्हणून विचारा.
काय झालं परिणाम महाराज?
अरे बैरा झालो नरदेही येता.
बहिरा झाला तुम्ही नरदेहात.
पण आता मात्र मला सूद आली,
काय शोध आले महाराज?
सूद अशी आली, एका जनार्दनी स्मरण आता.
पण मी काय सांगतो महाराज, एवढा दिवस काय तुम्ही झोपलेले होते काय
काही सांगू नका. अरे माणूस अशा प्रकारच्या माया मोहामध्ये तो झोपलेला आहे,
माया मोहामध्ये? हा हा,
हा विघ्नामध्ये सापडलेला आहे, तो झोपला हे त्यालाच कळत नाही महाराज.
खरंय महाराज, खरंय.
आणि म्हणून ते सांगत असतात, उठपा होय जागा पाहे वासुदेवाला, उठपा होय जागा पाहे वासुदेवाला,
पांडुरंग महाराजांचा भजन कसा होतो तुम्ही कमेंट करून जरा सांगा मला. आवडला असेल तर तुम्हाला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही काय सबस्क्राईब पण करत नाही मला माहीत आहे. विनायक दादा चालतोय बघ कसा, विनायक दादा मला दाखवतो विनायक दादा कसा चालतोय. हे निखिलला तू पण बघ. अजून एक स्टॉप घेतला. आता सगळी दमली होती, बसली जरा सावलीमध्ये. सावली तर नव्हती, थोडीशी सावली होती, बाकीची उन्हामध्ये बसली होती. तिथं हॉटेल होता, त्या हॉटेलमध्ये पण जाऊन बसली. काय झालं, ऊन जाम लागतोय आणि थंडी पण आहे इथं. आणि श्यामकाका संत्री घेऊन आला होता, तर ते सगळे संत्री खाल्ली, जरा गार झाली आणि मग निघाली पुढच्या हॉटेलला. ऊन तर जाम लागतोय, त्यात चटकाच लागतोय ना. मी काय आणला पण नाही, तसं पण जाऊ दे, आणला नाही तर बरा आला. <laughs> चालतोय पण ना कसा मूस पायाला लागलाय वाटतंय, लागला नाही सोललाय वाटतंय. तो बोलला सोललाय सोललाय. आता बघू तिथे गेल्यावर थांबल्यावर समजेल ना की काय आलं, सोललाय का लागलाय. पोचलो बाबा एकदा नारायणगावला. असं झालंय कधी जेवायला बसतो, जाम म्हणजे जामच भूक लागली होती. आता जेवण काय ते मला पण माहीत नाही, का माझा पहिला वर्ष आहे ना. बघू आता जेवण काय भेटतं ना काय नाही. इथला मार्केट पण जाम भारी आहे, सगळं आहे इथं, कपड्यांपासून दागिन्यांपर्यंत सगळा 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 आहे इथं. जेवायला पण मस्त होता, भाकर आमटी आणि भात एक नंबर लागला, पोट भरून जेवलो. मंदिर पण जाम भारी आहे, आतमध्ये गार लागा होता, सगळे देव आतमध्ये आहे तिथं. प्रवेशद्वार पण काय भारी बनवलेलं आहे, मला तर जाम आवडलं. वरती शिवाजी महाराज, त्याच्यावरती तुळजाभवानी.
यो बा गेली आपली सावली.
मी पारला जाते, मी पारला जाते.
हे पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते मंदिरी आला रात्री माझ्या मंदिरी आला.
पाय दुखतात ना?
फारच नाही, थोडी थोडी कल लागले.
हा
थांब ना, दरवाजा येईल त्यांच्या अंगावर.
नाही नाही यायचं
नको.
फारच नाही, थोडी थोडी करायला लागते. आंगली दुखते, पाय सोडलाय बिचारा.
प्लेट घे आपल्याला.
हा रिक्षात.
पाहून कुठे बसलाय?
पुंडलिकासाठी आला
नाही, आपला जीवन कुठे गेला?
उभा विटेवरी राहिला.
आत्ता पोचलो आम्ही आमच्या रात्रीच्या ठिकाणी. थंडी तर जाम वाजते. आजचं जेवण आमचं इथं होणार आहे, म्हणजे याही ठेवलेलं आहे.
मागणे ते एकच तुझ प्रती आहे. या संताशी निर्वेची मदती.
आणि इथं झोपणार आहेत, म्हणजे मंदिरांच्यात झोपणार आहेत आज.